shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आनंद, उत्साह आणि चैतन्याची उधळण करत लाडक्या गणरायाला अनंत चतुर्दशीला मंगळवारी निरोप देण्यात आला. सार्वजनिक गणेश मंडळांनी मात्र नेहमीप्रमाणे शहरातून मिरवणुका काढत बाप्पाला मोठ्या उत्साहात निरोप दिला. मंगलमूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत तरुणाईने डीजेच्या वाद्यावर ठेका धरत एकच जल्लोष केला. भव्य रथातून निघालेली बाप्पाची दिमाखदार मिरवणूक पाहण्यासाठी अबाल वृद्धांनी गर्दी केल्याने रस्ते गणेश भक्तांनी फुलून गेले होते. सकाळी अकरा वाजता माळीवाडा येथून निघालेली मानाचा श्री विशाल गणपतीची मिरवणूक सायंकाळी पावणे आठ वाजता दिल्ली गेटच्या बाहेर पडली. त्यानंतर मिरवणूक रेंगाळली. रात्री बारा वाजता मंडळांना थांबवीत पोलिसांनी डीजेचे साहित्य ताब्यात घेतले. गणपती विसर्जन मिरवणूक संपवून घरी जात असलेल्या युवकाला धारदार वस्तूने मारून जखमी केले. सूरज राजू केदार असे जखमी युवकाचे नाव आहे. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांनी उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात काल बुधवारी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला. मनीषा येवले असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणीचे नाव आहे. महापालिकेतर्फे स्वच्छता ही सेवा या अभियानाचा बुधवारी न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या प्रांगणात प्रारंभ झाला. आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह शेकडो विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन शहर स्वच्छतेसाठी संदेश दिला. अभिनेत्री कानेटकर, आयुक्त यशवंत डांगे यांनीही हातात झाडू घेऊन स्वच्छता केली. कोणत्याही शहराची ओळख ही स्वच्छतेतून दिसून येते. आपले शहर स्वच्छ राहिल्यास नागरिकांचे आरोग्यही उत्तम राहते. महापालिका स्वच्छतेसाठी विविध उपक्रम राबवून उपाययोजना करत आहे. शहरातून अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत स्वच्छता मोहीम, जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिक, विद्यार्थी, पालकांनी स्वच्छतेविषयी अडचणींसाठी थेट माझ्याशी संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी आयुक्त यशवंत डांगे यांनी केले.
फिरोदिया शिवाजीयन्स तर्फे आयोजित करण्यात आलेल्या इंटर स्कूल फुटबॉल स्पर्धेला बुधवारी प्रारंभ झाला. नगर महाविद्यालयाच्या मैदानावर फुटबॉलचा थरार रंगला. स्पर्धेच्या पहिल्याच दिवसापासून शालेय खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. या स्पर्धेचे उद्घाटन नगर जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते झाले. खेळाडूंनीही या खेळाकडे करिअर म्हणून पाहावे. स्पर्धेत हरणारा एक दिवस सातत्य ठेवून जिंकतो, त्यामुळे पराभवाने निराश न होता प्रयत्न करण्याचे त्यांनी आवाहन केले. तर या स्पर्धेसाठी दरवर्षी मैदान उपलब्ध करून देत असल्याबद्दल ahmednagar महाविद्यालयाचे आभार मानले. विघ्नहर्ता गणेशाच्या शांततेत चालणाऱ्या विसर्जन मिरवणुकीला गालबोट लावण्याचा प्रयत्न पोलिसांच्या सतर्कतेमुळे उधळून लावण्यात आला. उपनगराचा राजा गणेश मित्र मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये असलेल्या गणेश मूर्तीच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये गुलालच्या गोणीखालील तलवार, लोखंडी कोयता व अन्य काही घातक शस्त्रे आढळली असून पोलिसांनी ती जप्त केली आहे. या घटनेमुळे विसर्जन मिरवणुकीत काही काळ खळबळ उडाल्याचे दिसून आले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.